गोंदिया जिल्ह्यातील भसबोळन गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची परिस्थिती अत्यंत दयनीय असून शासन प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात लोटले जात आहे. शाळेच्या इमारतीची अवस्था गंभीर असून कोणतीही संरक्षण भिंत नाही, विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही आणि शौचालयाचा पूर्ण अभाव आहे. या परिस्थितीत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि सुयोग्य शिक्षण कसे मिळणार? प्रशासनाने वारंवार तक्रार होऊनही डोळेझाक केली आहे, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. शाळेची इमारत पूर्णपणे जीर्ण अवस्थेत असून भिंतींना तडे गेले आहे आणि छत कधीही कोसळण्याच्या स्थितीत आहे. अशा धोकादायक वातावरणात विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचे कसे? जर कुठल्याही दुर्घटनेत विद्यार्थी जखमी झाले तर त्याला जबाबदार कोण? शासनाच्या निष्क्रियतेमुळे मुलांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याची भावना पालकांमध्ये आहे. या शाळेत विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची कोणतीही व्यवस्था नाही. उन्हाळ्यात उष्णतेमुळे लहान मुलांना पाण्यासाठी बाहेर जावं लागतं, त्यामुळे अनेक वेळा ते शाळा सोडून घरी निघून जातात. शौचालयाच्या अभावामुळे मुलांना बाहेर जाण्याची वेळ येतो. विशेषतः मुलींसाठी ही परिस्थिती अधिक त्रासदायक आहे. शिक्षणाच्या मूलभूत सुविधांसाठी विद्यार्थ्यांना संघर्ष करावा लागत आहे आणि प्रशासन मात्र हातावर हात ठेवून बसले आहे. शाळेच्या आजूबाजूला कोणतीही संरक्षण भिंत नाही, ज्यामुळे बाहेरच्या लोकांची शाळेत सहज वर्दळ असते. जंगली प्राणी आणि अवैध कृत्य करणाऱ्या लोकांचा वावर असल्यानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालाय. विद्यार्थ्यांचे लक्ष अभ्यासावर न राहता भिंतीच्या छायेत राहत आहे. शासनाच्या या निष्क्रियतेमुळे गावकऱ्यांमध्येच असंतोष पसरलाय. या शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी शासनाच्या या निष्क्रियतेवर संताप व्यक्त केलाय. अनेक वेळा तक्रार करूनही प्रशासनाने कोणतीही ठोस पावले उचलली नाही. जर लवकरात लवकर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाही तर पालक आणि गावकरी तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देत आहे. शिक्षण हक्क कायदा अस्तित्वात असूनही विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा मिळत नाही, हे शासनाच्या अपयशाचं ज्वलंत उदाहरण आहे. सरकार आणि प्रशासनानं त्वरित दखल घेऊन आवश्यक उपाययोजना कराव्यात, अन्यथा संतप्त ग्रामस्थ, पालक आणि शिक्षक मिळून रस्त्यावर उतरून शासनाला जागे करण्यास मागे पुढे पाहणार नाही. शासन कधी जागणार की हा फक्त कागदावरच राहणार विकास आहे? Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागवळी, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.